श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर अडतीस. भट्टोबासांचा पोळी खाण्याचा मनोरथ. एके दिवशी भट्टोबासांनी तूप, पोळी आणि हरभऱ्याचे वरण जेवण करावे असा मनात उल्लेख केला. सर्वज्ञांना सकाळचा पूजावसर झाल्यावर सर्वज्ञ आसनावर बसलेले होते. बाईसा सर्वज्ञांच्या जेवणासाठी कणिक तिंबत होत्या. सर्वज्ञांनी विचारले, बाई, आणखीन कणिक आहे का? बाईसा म्हणाल्या, हो बाबा, आहे. सर्वज्ञ म्हणाले, तर आणखीन चिंबा आणि हरभऱ्याच्या डाळीचे वरण करा. बाईसा म्हणाल्या, हो बाबा. मग बाईसाने आणखीन कणिक तिंबली, चण्याचे चण्याचे वरण घातले, पोळ्या केल्या. सर्वज्ञांना दुपारचा पूजावसर केला. मग बाईसाने सर्वज्ञांसाठी ताट केले. सर्वज्ञ म्हणाले, वानर्या, जेवायला या हो. ते म्हणाले, नाही जी, मी जेवत नाही. सर्वज्ञ म्हणाले, या ना, आम्ही म्हणत आहोत जी. हो जी म्हणून आले. मग बाईसाकडून भट्टोबासांना वाढले. पो पोळ्या, चण्याचे वरण, तूप असे तृप्त होईपर्यंत जेवले. हे भट्टोबास सन्निधानी शेवटपर्यंत आठवतच समजा असायचे. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.